नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये कांद्याची रोगप्रतिकार क्षमता असेल किंवा कांद्याची मांड बनणे असेल, या दोन्ही गोष्टींसाठी आपल्याला त्या ठिकाणी फॉस्फरस या मूलद्रव्याची अत्यंत महत्वाची त्या ठिकाणी गरज आपल्या कांदा पिकामध्ये भासत असते. आणि अशा वेळेस आपण वेगवेगळ्या माध्यमातून म्हणा किंवा खताच्या माध्यमातून म्हणा, आपण त्या ठिकाणी फॉस्फरस आपल्या कांदा पिकासाठी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की कांदा पिकामध्ये या फॉस्फरसचा जो अपटेक आहे तो पाहिजे त्या प्रमाणामध्ये होत नाही आणि कांदा पिकामध्ये आपल्याला आवश्यक ती रोगप्रतिकार क्षमता असेल तर कांद्याची मांड त्या ठिकाणी व्यवस्थित बनत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या कांदा पिकामध्ये मायकोरायझाचा वापर आपल्याला करणं संयुक्तिक ठरतं. ते कसं, तर मायकोरायझा ही आपली एक मित्र बुरशी आहे. ही बुरशी जी आहे ती आपल्या कांद्याच्या मुळांभोवती त्या ठिकाणी वाढते. कांद्याच्या मुळाच्या भोवती तिची वाढ त्या ठिकाणी होत असते आणि त्या ठिकाणी तिचं एक जाळं तयार होतं. हा मायकोरायझा आपल्या जमिनीतील असणारा फॉस्फरस आणि इतर आवश्यक जी मूलद्रव्य आहेत ती त्या ठिकाणी आपल्या कांदा पिकासाठी उपलब्ध करून देण्याचं काम आपला मायकोरायझा त्या ठिकाणी करत असतो. आणि त्यामुळे आपल्या कांदा पिकाला रोगप्रतिकार क्षमता असेल किंवा कांद्याची येणारी जी काही काही आजार असतील, किडी असतील यांना प्रतिकार करण्याची क्षमता असेल किंवा कांद्यामध्ये जी आपली मांड आवश्यक असते आपल्याला ही मांड बनण्याचं काम सुद्धा फॉस्फरसची या मूलद्रव्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. म्हणून मायकोरायझाचा वापर आपण आपल्या कांदा पिकामध्ये त्या ठिकाणी नक्कीच खताच्या माध्यमातून असेल किंवा ड्रिपच्या माध्यमातून असेल आपण नक्कीच त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, मायकोरायझा हा आपल्याला साधारणपणे 200 ते 250 ग्रॅम पावडर फॉर्म मध्ये आपल्याला जर ड्रिप मधून सोडायचा असेल तर त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. किंवा जी काही आपण कांदा पिकासाठी खतं वापरणार आहोत या खतांमधून देण्यासाठी 4 किलो या प्रमाणामध्ये दाणेदार स्वरूपामध्ये सुद्धा मार्केटमध्ये मायकोरायझा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.